MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
Pandharkawada उपजिल्हा रुग्णालयात पोषण पुनर्वसन केंद्राकडे जाणारा मुख्य प्रवेश मार्ग झाला खड्डेमय, प्रशासनाचे दुर्लक्ष. यवतमाळ जिल्ह्यातील पांढरकवडा शहरातील उपजिल्हा रुग्णालय हे संपूर्ण तालुक्याकरिता उत्कृष्ट आरोग्य सेवेचे प्रमुख केंद्र मानले जाते. मात्र या रुग्णालयाच्या पोषण पुनर्वसन केंद्र प्रवेश मार्गावर पडलेले मोठे मोठे खड्डे सध्या नागरिकांसाठी डोकेदुखी ठरत आहे. रुग्णवाहिका या खड्ड्यात अडकत असल्याने रुग्णांच्या जीवाशी खेळ होत आहे. रुग्णांच्या नातेवाईकांना तसेच आरोग्य सेवेमध्ये कार्यरत कर्मचाऱ्यांनाही यामुळे अडचणींचा सामना करावा लागत आहे. या खड्ड्यांमुळे एकीकडे रुग्णालयात येणाऱ्या आणि जात असलेल्या रुग्णवाहिकांना अडथळा निर्माण होत आहे, तर दुसरीकडे या खड्ड्यातून पाय सटकून अपघात होण्याची शक्यता वाढली आहे. संबंधित अधिकाऱ्यांनी त्वरित लक्ष द्यावे अशी नागरिकांची मागणी होत आहे. MAREGAON WARTA, Wajid Qureshi, Pandharkawada.